Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच आगळा वेगळा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुरावे देण्यासाठी नंदिनीने ज्या दीपकला आणलेलं होतं प्रेक्षकांनो, भीतीपोटी त्याच दीपकने आता साक्ष फिरवलेले आहे. सुरुवातीला तो नंदिनीच्या बाजूने बोललेला आहे, परंतु रम्याने पोलिसांचा धाक दाखवताच त्याने त्याच्या खिशातून नंदिनीने त्याला बेलवरती सोडवलेलं आहे ही चिठ्ठी दाखवून आता साक्षच फिरवलेली आहे. काव्या वसुआत्याला म्हणत असते की आता हीच घंटी तुमच्या हातात घ्या आणि तुमच्या आयुष्याची भीक मागा, कारण आता माझी नंदिनीताई पुरावा घेऊन येणारच आहे. असं म्हटल्याबरोबर दीपकचं आगमन झालेलं आहे. आपल्याला सर्वांना असं वाटत आहे की दीपक आता नंदिनीच्या बाजूने साक्ष देणार आहे, परंतु हाच दीपक ऐनवेळेस पलटलेला आहे. दीपकला विचारण्यात येतं, काय रे तू का किडनॅप केलंस? त्यावरती आता नंदिनी आणि काव्या या दोघीही दीपककडे पाहू लागतात. त्यावरती दीपक सुरुवातीला वसुआत्याच्या विरोधात साक्ष देतो आणि विक्रमसुद्धा म्हणतो की अगं काय हे, आता तरी कबूल कर, तुझ्या विरुद्ध साक्ष देतोय हा. परंतु त्या क्षणी एन मोमेंटला रम्याने साक्ष फिरवलेली असते. आता रम्या दीपकला विचारते की तुला पोलिसात पुन्हा एकदा जायचं आहे का? खोटी साक्ष तू का देतोयस? पोलिसांच्या भीतीने त्याने साक्ष फिरवलेली आहे.